आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमप्रकाश उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उमरगा शहरातून दिनांक पंचवीस एप्रिल रोजी बाईक रॅली काढण्यात आली. बाईकवर सवार होऊन ओमराजे निंबाळकर उमरगा शहरातून रॅलीला संबोधित केलं आणि शहरातील शांताई मंगल कार्यालयामध्ये हजारो कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी माजी मंत्री तथा लातूरचे आमदार अमित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
ओमराजे दुसरा तिसरा कोणी न समजता तुमच्या घरातला मुलगा, तुमच्या घरातला नातू, तुमच्या बहिणीचा भाऊ समजून तुम्ही मला मतदान करा. हे मी पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी राबलोय, झिजलोय, प्रामाणिकपणे काम केलंय, इमानदारीनं काम केलंय. आणि जे म्हणतात फोन न काय होतंय, फोन न काय होतंय, उगाच सात तारखेचं मतदान होऊ द्या आणि चार तारखेच्या मतमोजणीला या म्हणून ही जनता दाखवून तुम्हाला नेमकं फोन न काय होतंय ते. ज्यावेळेस रवी सर शिंदे गटाकडनं त्या ठिकाणी उमेदवारी मागत होते तर ती उमेदवारी शिंदे गटाला सुटूच नये याच्यासाठी हाच तुमचा गद्दार आमदार त्या ठिकाणी प्रयत्न करत होता. आणि आपल्याला वचन देतो की पुढच्या वर्षी ते पाणी प्रत्यक्षात रामदरा तलावात आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. हे काम सुद्धा आपण महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून करून घेतलंय. एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाला एक रुपया जर कमी असेल तर ओमराजे पुन्हा तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही, हे सुद्धा मला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. मोदी साहेबांना, मोदीजी जेव्हा तुम्ही तीस तारखेला धाराशिवला येताल त्यावेळेस काही प्रश्न माझी एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून तुम्हाला आहे. तुम्ही सारखं दोन हजार चौदाला जेवढे पैसे आठवडी बाजाराला लागायचे त्याच्या चौपट पैसे लागायले. ये है मोदी की मोदी चलो द्या. आणि सत्तर हजार कोटीचा घोटाळा कुठे गेला? कुठे गेला? ज्या आपल्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, ज्या त्यांच्याकडं किती सोनं असं माहिती आहे का? साडेतीनशे तोळ्यापेक्षा जास्त सोनं आहे त्यांच्याकडे. किती? म्हणजे साडेतीन किलो पेक्षा जास्त.
चाळीस वर्ष मंत्री असताना जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक तीन ला, आणि ज्या खासदारानं मंत्री म्हणून नेतृत्व केलं ते डॉक्टर पाटील देशाच्या श्रीमंत खासदाराच्या यादीत मात्र वरच्या नंबरला. मग
शांताई मंगल कार्यालयामध्ये आयोजित या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याला शेकडो महिला, पुरुष आणि युवकांची गर्दी दिसून येत होती. यावेळी MAHARASHTRA प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत, MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस सरचिटणीस अमर खानापुरे, धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष धीरज पाटील, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष तथा भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आश्लेष मोरे, महेश देशमुख, राजाभाऊ शेरखाणे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घरोघरी जाऊन आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मशाल चिन्ह नवीन आहे, तरी आपण ओमदादांना जेवढ्या शक्यतो जास्तीत जास्त निवडून आणता येईल त्या मताने आपल्याला निवडून आणायचं आहे. व उमरगा तालुक्यातून आपल्याला ओमदादाला गेल्या वेळेस वीस हजारची लीड होती, त्याही अधिकाने आपल्याला ओमदादाला जास्त लीड उमरगा तालुक्यातनं काँग्रेसच्या वतीनं द्यायचं आहे आपल्याला.
ओमराजे निंबाळकरांनी तुमचा अभ्यास करून घेतलेला आहे या निवडणुकीचा. आता परीक्षा मी घेणार आहे. मग मतदारांना माझा हा प्रश्न आहे की तुम्ही ओमराजे निंबाळकरांना निवडून देणार आहात का? आवाज थोडासा हलका फुलकाच आहे. ओमराजे निंबाळकरांना तुम्ही निवडून देणार आहात का? पक्क झालं. ओमराजे.
लढवत असताना ओमराजेने शब्द दिला होता की ओमराजे दुसरा तिसरा कोणी न समजता तुमच्या घरातला मुलगा, तुमच्या घरातला नातू, तुमच्या बहिणीचा भाऊ समजून तुम्ही मला मतदान करा. हे नातं फक्त मतदान मागत असतानाच मी नाही पाळलं. त्यावेळेस मी शब्द दिला होता की आज ज्या भावनेत आपण मला मतदान करत आहात ती भावना हा ओमराजे अखंड पाच वर्ष त्या ठिकाणी नित्यनियमाने पाळेल. आणि भैयासाहेब स्वतःच्या भावाला, स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या नातवाला जितक्या हक्कानं, जितक्या अधिकारानं काम सांगू शकतात तेवढ्याच अधिकारानं या ओमराजेला काम त्या ठिकाणी सांगू शकतात आणि माझ्याकडनं केलं जातं. मला वाटतं हा विश्वास, हे प्रेम, हे नातं मी अखंडपणे ह्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जपलेला आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, कोरोनाचा काळ होता बांधवांनो, त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये तुमच्या गावात पेशंट निघाल्यावर राणा पाटील आलते का हो?
अर्चनाताई, मल्हार पाटील, आपले इथले गद्दार आमदार, आता पावसाळ्यात निवडणूक लागल्यावर कुत्र्याच्या छत्र्या किती बी उभं होत्या, पण ज्या वेळेस तुम्ही संकटात होता त्या संकटाच्या काळामध्ये फक्त एक तुमचा लोकप्रतिनिधी हा ओमराजे जिथं पेशंट निघाल त्या प्रत्येक गावात तुम्हाला उपस्थित होता.
दहा टक्के पगार दिले आमच्या कर्मचाऱ्यांना त्यांना. एक एक रुपये.
एवढंच नाही, भैयासाहेब ऑक्सिजनचे बेड कमी पडत होते. माझ्या स्वतःच्या मंगल कार्यालयाचं रूपांतर आम्ही हॉस्पिटलमध्ये केलं. पन्नास बेडची ऑक्सिजनची लाईन आम्ही त्या ठिकाणी टाकून घेतली, सगळे डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध केले आणि मला वाटतंय शेकडो रुग्णावर, शेकडो कोरोनाच्या रुग्णावर उपचार करून ऑक्सिजन वाचून कुठला रुग्ण त्या ठिकाणी दगावणार नाही याची खबरदारी तुमचा खासदार म्हणून त्या ठिकाणी या ओमराजेनं त्या ठिकाणी घेतली. मला वाटतं हे सुद्धा मला आवर्जून याच्या माध्यमातून सांगणं गरजेचं आहे. त्यावेळेस ही मंडळी कुठं होते याचा पण विचार आपण सगळ्यांनी करावा. मी पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी राबलोय, झिजलोय, प्रामाणिकपणे काम केलंय, इमानदारीचं काम केलंय. माझा संपर्क तुमच्या बरोबर आहे हे माझ्या विरोधातले आमदारच त्या ठिकाणी मान्य करतात. आहे का नाही? म्हणजे ही संपर्कात आहे. आता संपर्कात राहिलो तरी अडचण आहे, म्हणजे ही काय खासदाराचं काम आहे. आता माझं काम कुठलं आहे, माझ्या फोननं काय होतंय आणि कुत्सितपणे म्हणलं जातंय फोननं काय होतंय. काय काय आमदार तर फोनच्या बाबतीतले रेकॉर्डिंग करून व्हायरल करायला लागले की आम्ही सुद्धा असं करतो, तिथले रेकॉर्डिंग करून व्हायरल करायला लागले की आम्ही सुद्धा असं करतो. अरे दोन दिवसापुरतं करणं वेगळं आणि अखंडपणे सोळा वर्ष करणं वेगळं. या ओमराजेनं सोळा वर्ष केलंय. आणि जे म्हणतात फोन न काय होतंय, फोन न काय होतंय, उगाच सात तारखेचं मतदान होऊ द्या आणि चार तारखेच्या मतमोजणीला या म्हणून ही जनता दाखवून तुम्हाला नेमकं फोन न काय होतंय ते. आज आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की इथले आमदार भैयासाहेब कैलासवासी हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सगळ्यात महत्वाचं प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर यांनी त्यांची ओळख मातोश्री बरोबर करून दिल्यामुळं एकदा नव्हे तीन तीन वेळेस मला वाटतंय कॉलेजचा चपराशी असणाऱ्या माणसाला MAHARASHTRA च्या विधानसभेत पाठवायचं काम ह्याच कॉलेजच्या मंडळीनं स्वतःचा एक महिन्याचा पगार देऊन त्या ठिकाणी केलंय का नाही?
तुम्ही तर दिला ते दिला, लोकांनी सात सात रुपये करून गोळा करून दिले. तीनदा आमदार झाले, त्या पक्षामुळे झाले, त्या रवी सरांमुळे झाले, ज्या उद्धव ठाकरेमुळे झाले, त्यांच्या बरोबर गद्दारी केली. गद्दारी या अर्थानं की आता ज्यावेळेस रवी सर शिंदे गटाकडनं त्या ठिकाणी उमेदवारी मागत होते तर ती उमेदवारी शिंदे गटाला सुटूच नये याच्यासाठी हाच तुमचा गद्दार आमदार त्या ठिकाणी प्रयत्न करत होता आणि राणा पाटलाच्या बंगल्यावर बसून ही सगळे कटकारस्थान शिजवत होता. याने गद्दारी सरांबरोबर केली, यांनी गद्दारी त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर केली. आता मला तुम्हाला विचारायचंय, या लोकांनी जर पक्षप्रमुखाशी पक्षाशी गद्दारी केली असेल, तुम्ही टाकलेल्या मताशी गद्दारी केली असेल, तर ही माणसं तुमच्या बरोबर इमानदारी करतील का? एवढं का ताण घेतला मी, ईडीची धाड पडते का? पडतील का इमानदारी तुमच्या बरोबर? कधीच करू शकत. आणि बांधवानो, सगळं गबाळ हाणून सात सात रुपये गोळा करून तुम्ही आमदार केलं, बक्कळ गबाळ जमवलं, सगळं गबाळ हाणल्याच्या नंतर आता ती गबाळ ईडी पासून वाचवण्यासाठी आणि अजून गबाळ कमवण्यासाठी, पन्नास खोके कमवण्यासाठी त्या माणसानं त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षाशी प्रतारणा केली. मला वाटतंय असा गद्दार माणूस मला म्हणतोय ओमराजे ठग आहे. कोण ठग आहे हो? गद्दारी करणारा चौगुले का निष्ठेनं इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या माग, का निष्ठेनं इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या माग पक्षाचं नाव जात असताना, चिन्ह जात असताना, सत्ता जात असताना आणि पुढे गेल्यावर पन्नास खोके मिळत असताना त्याच्यावर लाथ मारून उभा टाकलेला ओमराजे, मला वाटतं ह्याचा निर्णय त्या ठिकाणी आता या सामान्य जनतेला घ्यायचा आहे. निश्चितपणे जनता तुम्हाला या सगळ्या बाबीचा धडा शिकवेल. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की मी खासदार म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये मला विचारलं जातंय ठळक कामं सांगा. एक तर भैयाच्या माध्यमातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं, तिसऱ्या वर्षाचे प्रवेश चालू आहे. क्रमांक दोन, आपल्याकडे लाईटची प्रचंड प्रमाणात अडचण होती. त्या लाईटच्या अडचणीमुळं जवळपास तेराशे तीन कोटी सत्तर लक्ष रुपयाचा डीपीआर त्या ठिकाणी तयार करून मंजूर करून घेतला. या धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये चाळीस नवीन सबस्टेशन करायचा निर्णय याच आरडीएसएस मधून आपण त्या ठिकाणी घेतला आणि ते मंजूर करून घेतले.
त्याचबरोबर अडोतीस ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, बावीसशे पन्नास शेतकऱ्याचे वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर आणि पंधराशे पन्नास जे त्रेसष्टशे ट्रान्सफॉर्मर होते ते शंभर न करायचा निर्णय घेतला. आणि बांधवांनो, आपल्या उमरगा तालुक्यामध्ये तेहतीस केव्हीचे जे चाळीस सबस्टेशन जिल्ह्यात मंजूर झाले, त्याच्यातले उमरगा तालुक्यातले पुनाळी, दापका, नाईचाकूर, कोरेगाववाडी, कराडीपाटी आणि उमरगा शहर हे सहा नवीन सबस्टेशन आपल्या तालुक्यातले आर डी एस एस मधनं मंजूर करून घेणारा हा तुमचा खासदार ओमराजे. एवढंच नाही, ॲडिशनल ते पॉवर ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. माडलला आपण ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी मंजूर करून घेतलाय आणि क्षमता वाढ उमरगा चौरस्त्यावर त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. आता मला तुम्हाला विचारायचंय, हे तेराशे तीन कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून एकशे तेहतीस किलोमीटर लांबीसाठी एकोणनव्वद कोटी रुपये आपण खर्च घालून ते सुद्धा काम करून घेतलं. आणि सगळ्यात महत्वाचं, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प जो विलासरावजी देशमुख साहेबांनी दूरदृष्टी ठेवून या मराठवाड्यासाठी दिला होता. भैयासाहेब, फडणवीस सरकारच्या पाच वर्षाच्या काळात सुद्धा रामदरा तलाव ते धाटणी बॅरेज या मधल्या कामाला त्या ठिकाणी प्राधान्यक्रम नव्हता. जाणीवपूर्वक हे प्राधान्यक्रमात न घ्यायचं काम पाच वर्ष चौदा ते एकोणीस त्यांचं सरकार असताना सुद्धा केलं होतं. आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे काम प्राधान्यक्रमात घेऊन सन्माननीय मंत्री जलसंपदा जयंतजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा जी आर त्या ठिकाणी काढला. आपल्याला वचन देतो की पुढच्या वर्षी ते पाणी प्रत्यक्षात रामदरा तलावात आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. हे काम सुद्धा आपण महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून करून घेतलंय. एवढंच नाही, आपण बघितलं असेल की आपला ताजमहल उमरग्यापासून नळदुर्गपासूनचा रस्ता कधी मंजूर झालाय? साहेब, शहाजहाननं सुद्धा ताजमहल लवकर बांधला असेल. डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेला रस्ता आहे. किती वर्ष झाली? दहा वर्ष. अजून रस्ता पूर्ण झालेला नव्हता, अजूनही गती येत नव्हती. भैयासाहेब त्या ठिकाणी प्रसंगी महिना महिना टोल बंद करून ते काम करायला सरकारला त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून भाग पाडलं, ज्याच्यामुळे का सुरू झालेलं काम आपल्याला हायवेचं त्या ठिकाणी दिसतंय. त्याचबरोबर खासदार निधी एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये. काल कोणीतरी म्हणलं की एक रुपया तरी खासदार निधी दिला का? त्यांना विनंती आहे की जिल्हाधिकारी कार्यालयात जावा, उमरगा तालुक्याला दिलेल्या प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी बघा. एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाला एक रुपया जर कमी असेल तर ओमराजे पुन्हा तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही, हे सुद्धा मला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. तीस चोपन्न पन्नास चोपन्न मधनं दोन कोटी पंधरा लाख, जनसुविधेमधनं नव्वद लक्ष रुपये या माध्यमातून मी या तालुक्यासाठी जे काम केलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं. आता हे काम का सांगितलं? कारण तुम्हाला वाटायचं पाच वर्ष फक्त अपंग महिलेला जागा देण्यातच केली काही, बांधवांनो नाही. तेही काम जर मी क्षुल्लक न समजता महत्वाचं समजत असेल तर तुमच्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना राबवण्याच्या बाबतीत हा ओमराजे कधीही कमी पडणार नाही, हे सुद्धा मला आवर्जून ठणकावून या ठिकाणी सांगायचंय. आज माझ्या माता भगिनी इथं बसल्यात, भैयासाहेब बऱ्याचशा लोकांना माहित नाही, उमेदच्या बचत गटाला जो निधी दिला जातो, त्यांना कर्ज वाटप जे केलं जातं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जातं. त्या दिशा समितीचा अध्यक्ष हा त्या जिल्ह्याचा खासदार असतो, पण आम्ही भैयासाहेब मोठेपणा त्या ठिकाणी श्रेय घ्यायचा हव्यास कधी दाखवलं नाही. पण माझ्या भगिनींना मला आवर्जून सांगायचंय की उमेदच्या महिला बचत गटांना शंभर टक्के कर्ज पुरवठा आणि तोही ताकदीनं करायचं काम या तुमच्या खासदार ओमराजेनं त्या ठिकाणी त्या बँकेच्या अधिकाऱ्याच्या बैठका घेऊन केलं, हे सुद्धा मला आवर्जून आपल्या महिला भगिनींना त्या ठिकाणी सांगायचं. आज ही सारीच्या सारी कामं करत असताना मी जे काम करतो ते प्रामाणिकपणे करतो आणि मला वाटतंय माझं काम खालपर्यंत त्या ठिकाणी पर्क्युलेट झालंय. माझं प्रचारक सामान्य मतदार आहे, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक भागात आहे आणि म्हणून ह्या पुढच्या बलाढ्य शक्तीनं माझी भीती घेतली आहे का नाही? पुढे किती आमदार आहेत? पाच. आणि पुन्हा विधान परिषदेचे जर काढले तर ते तीन, आठ, उपमुख्यमंत्री दोन, एक फुल दोन हाफ त्यांच्याकडे. पुन्हा आता आता भैयासाहेब साक्षात देशाचे पंतप्रधानाला सुद्धा इथं यावं लागतंय धाराशिवला. मला सन्माननीय पंतप्रधानाला काही प्रश्न आहेत, मला विचारायचंय त्यांना, मोदी साहेबांना, मोदीजी जेव्हा तुम्ही तीस तारखेला धाराशिवला येताल त्यावेळेस काही प्रश्न माझी एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून तुम्हाला आहे. तुम्ही सारखं सांगता मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. बांधवांनो मला विचारायचंय, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं का?
अरे कसं नाही म्हणतो? अकरा हजाराचं सोयाबीन किती रुपये झालं? साडेचार हजार रुपये. का झालं? पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं, सोयाबीन आयात केली आणि अकरा हजार रुपयाचं सोयाबीन किती हजाराला आलं? चार हजार पाचशे. मला वाटतंय अकरा हजाराचं सोयाबीन जर चार हजार पाचशे ला आलं तर एका एका शेतकऱ्याचं पाच एकरच्या आतल्या दीड ते दोन दोन लाख रुपयाचं नुकसान झालं. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं का? नाही. ये है मोदी की गॅरंटी. मोठ्यानं म्हणायचं बरं का. कांदा उत्पादक शेतकऱ्याला कांद्याचा भाव साठ रुपये गेल्या गेल्या कांद्याला निर्यात बंदी केली गेली. कांदा अक्षरशः शेतकऱ्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली. मोदी साहेब, झालं का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट? ये है मोदी की गॅरंटी. मला तुम्हाला विचारायचंय पुढं, बिस्लेरीच्या बाटलीच्या पाण्याचा भाव वीस रुपये लिटर आहे आणि शेतकऱ्यांना गाईच्या दुधाचा भाव मात्र चोवीस रुपये लिटर आहे. ये है मोदी की. हा, मोठ्यानं म्हणायचं. बाई और बहनो, दोन हजार चौदाला नांगरणाचा भाव दोन हजार चौदाला सातशे रुपये एकर होता, आता दोन हजार रुपये एकर झाला. ये है, हा, मोठ्यानं म्हणायचं. डीएपीचं पोत दोन हजार चौदाला सहाशे रुपयाला मिळायचं, आता ये है मोदी की. मोठ्यानं, हा मोठ्यानं. आता माझ्या महिला भगिनीकडे येतो. दोन हजार चौदाला मोदी साहेब म्हणले होते, बाई और बहनो, मला फक्त सत्ता द्या, तुमची महागाई, तुमचं सिलेंडर मी पन्नास टक्के न कमी करतो. आठवतंय का नाही? आता मला सांगा, दोन हजार चौदाला साडेचारशे रुपयाला एक सिलेंडर भेटायचं, आता किती केला जाऊ? मग साडेचारशेच्या अर्ध झालं का साडेचारशेच्या तिप्पट झालं? साडेचारशेचं सिलेंडर दहाशे ऐंशी ला गेलं. ये हा भगिनी जर मोठ्या आवाजात, हा फक्त लक्षात ठेवू. आता तुम्ही मला विचारा, सांगा, तुम्ही आठवड्याला बाजार करता का महिन्याला? आठवड्याला. तुम्ही दोन हजार चौदाला जेवढ्या रुपये तुमचा बाजार होत होता आठवड्याचा, तेवढ्याच पैशाचा आता होत आहे का दुप्पट तिप्पट लागायचे? चौपट. ऐका, दोन हजार चौदाला जेवढे पैसे आठवडी बाजाराला लागायचे त्याच्या चौपट पैसे लागायले. ये है मोदी की. हा, मोठ्या चलू द्या.
साठ रुपये लिटर डिझेल होतं आपलं, आता किती गेलंय? लय आबा बाबा करू नको, ती रोजच वाढवायला लागली ती रोजच. आता झालंय अठ्ठ्याण्णव रुपये लिटर. साठ रुपये का डिझेल अठ्ठ्याण्णव रुपये लिटर किया. ये है मोदी की. चलो दे त्यांना. सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपयाला गेलं. ये है मोदी की. चलो दे त्यांना. काय काय सांगावं काय काय ठेवावं. अजून पुढचं, भाई और बहनों, ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जो सबसे ज्यादा खाएगा उसको किधर भी नहीं जाने दूंगा, भाजपा में दूंगा. हे लय पटलं मग यांना. आताच्या हाणलेल्या घड्याळाच्या उमेदवार ताई सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून ह्याच मोदी साहेबांनी मध्य प्रदेशमध्ये आरोप केला अजितदादावर. आणि सत्तर हजार कोटीचा घोटाळा कुठे गेला? कुठे गेला? हाय का खाऊन जाणं खाणे तुमचा झाली का चौकशी? पण किती नावं घेऊ? प्रताप सरनाईक, भावना गवळी, ईडीची धाड पडती. शिंदे गटात गेलं की धाड. हसन मुश्रीफ, नवाब मलिक, ईडीची धाड पडती. अजित पवार गटात गेलं की धाड. मला तुम्हाला विचारायचंय, आता आपल्याकडचे सुद्धा जी गेली ती ती वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ व्हायलाच गेले, दुसरं काही कारण नाही, कुठलं सुद्धा कारण नाही. आणि बांधवांनो याचा विचार करा. आता माझ्या पुढे इथं महिला भगिनी आहेत, तुम्हाला आता महिला शक्तीचं वास्ता दिला जातोय. मला तुम्हाला विचारायचंय, महिला शक्ती एकटी फक्त डॉक्टर पाटलाच्या घरातच आहे का? घराच्या बाहेर उमेदवार दिली तर महिला शक्ती होत नाही का? भैया साहेब सुरेश दाजी one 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 करीत तीन महिने फिरत होते. सांगितलं दाजीला, दाजी फॉर, अय सांगा की दाजी फॉर, झालं दाजी तर नीट नीट करून टाकलं. अरे मला वाटतंय दाजी सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला सुद्धा जर तिथं न्याय मिळत नसेल तर त्यांच्याकडे असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आता विचार करायची वेळ आली.
महिला भगिनीला मला विचारायचंय, आता माझ्या सगळ्या महिला भगिनीच्या गळ्यात मी बघतोय लय झालं सोन्याच्या दोन पाड्या येतात. ती सुद्धा जर नवरा शेतकरी असेल तर पेराच्या टायमाला कोणत्या ना कोणत्या सावकाराकडे नाही तर बँकेकडे असेल, असेल का नाही तो? असेल का नाही? आता मला सांगा, तुम्ही बी इथंच राहता, इथंच शेती करता, तुमची अवस्था अशी, तुमची अवस्था अशी. आणि ज्या आपल्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, ज्या राणादादांच्या सौभाग्यवती आहेत, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या सून आहेत, त्यांच्याकडं किती सोनं असेल माहिती आहे का? तुमच्या सगळ्याचं बी एकत्र केलं तर व्हायचं नाही. साडेतीनशे तोळ्यापेक्षा जास्त सोनं आहे त्यांच्याकडे. किती? म्हणजे साडेतीन किलो पेक्षा जास्त. ही दाखवलेलं आहे, झाकलेलं किती असेल? आणि काय ह्यांनाच एकटे ह्यांनाच मान आहे का? ह्यांनाच मान आहे का? आज त्यांना उमेदवारी दिली. मला तुम्हाला नित्य नियमानं विचारायचंय की त्या ठिकाणी महिला शक्तीच्या नावानं तुम्ही मत मागता. मला आपल्या भगिनीला विचारायचंय की मागच्या पाच वर्ष तुमच्या महिलांकडे बघायला त्यांना वेळ होता का हो? आले का हो कधी? आता निष्ठ्या का पाहण्याला येत्या. आणि तुम्हाला सांगतो, त्यांचा स्वभाव असा आहे, भैयासाहेब चुकून जर लोकांनी म्हणलं की ताई ताई आम्हाला जरा समुद्राची आवश्यकता आहे, आम्हाला जरा बोटात फिरायचंय, काय काळजी करू नका, म्हणजे लगेच लगेच येऊन टाकते, काय काळजी करू नका. यांनी जर म्हणलं ताई ताई आम्हाला जरा थंड हवेचं ठिकाण पाहिजे, ऊन जास्त पडायला लागले, काय काळजी करू नका, मी करून टाकते. काही मागा तुम्ही नाही म्हणणार आणि करणार तर काहीच. ह्या पद्धतीची माणसं आहेत. अजून पुढं त्यांना भारतीय जनता पार्टीतून पहिल्यांदा राष्ट्रवादीतून चाळीस वर्ष ज्या पवार साहेबांनी मंत्री केलं त्यांना सोडून ती भारतीय जनता पार्टीत गेले. कशासाठी? विकास करायचा आहे म्हणून. चाळीस वर्ष मंत्री असताना जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक तीन ला. आणि ज्या खासदारानं मंत्री म्हणून नेतृत्व केलं ते डॉक्टर पाटील देशाच्या श्रीमंत खासदाराच्या यादीत मात्र वरच्या नंबरला. मग चाळीस वर्षाच्या मंत्रिपदाचा फायदा कोणाला झाला? जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाच्या घराला झाला?
त्या चाळीस वर्षाची साथ सोडून ही माणसं विकास करायचा म्हणून कमळाबाईकडे गेले, भाजपकडे गेले. पण तिकडे जायचं कारण विकास नव्हतं, तिथं जायचं खरं कारण होतं चाळीस वर्ष जी दोन नंबरचं गबाळ हाणलंय ती वाचवायसाठी ईडी पासून तिकडे गेले, मंत्री व्हायसाठी तिकडे गेले. तिथं बी थांबले नाही, तिथं बी थांबले नाही. परत भाजपला काही विकास जमला नाही काही, म्हणून राणादादा म्हणले मी इथंच थांबतो, ताई तुम्ही हाणलेल्या घड्याळाकडे जावा. आणि मग ताई राष्ट्रवादीत प्रवेश करत्या झाल्या. कशामुळे झाल्या? परत विकास, डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद अनासपुरेची आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो. ती जी सोन्याची टोपी आहे मकरंद अनासपुरेची आणि डॉक्टर पाटलाचा विकास, ह्याच्यात तीळ मात्र फरक नाही. हा पहिला मुद्दा. चाळीस वर्ष मंत्री केलेल्या पवार साहेबांना सोडून गद्दारी करून तिकडं भाजपमध्ये जाणारी माणसं, आणि ज्या उद्धव ठाकरेंनी मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, त्यांच्या संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्ष फुटत असताना, सत्ता जात असताना, चिन्ह जात असताना, नाव जात असताना पन्नास कोटीवर लाथ मारून प्रामाणिकपणे उभा राहिलेला ओमराजे या बाजूला आहे. कुणाची निवड करता तुम्ही? प्रामाणिक माणसाची का गद्दार माणसाची? तुम्ही निर्णय घ्या. आज बांधवा.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.